गणपती बाप्पांना आवडणारे मोदक. नमस्कार, आज आपण बनवूया गीताज किचनमध्ये अगदी सोप्या पद्धतीचे तळणीचे मोदक. यासाठी आपण मोदकातील सारण प्रथम तयार करून घेणार आहोत. पॅन मंद आचेवर ठेवून यात एक चमचा खसखस छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. यात आपण एक वाटी ओलं किसून घेतलेलं खोबरं घालून तेही दोन मिनिटांसाठी परतून घेऊया. जेवढं आपण खोबरं घेतलं आहे तेवढंच आपण गूळ घेणार आहोत. हे अगदी योग्य प्रमाण आहे. जेवढं ओलं खोबरं तेवढंच गूळ. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, पण खूप गूळ जर झाला तर आपलं जे सारण आहे ते कडक होतं. मंद आचेवर दोन ते तीन मिनटं आपण हे सारण परतून घेणार आहोत. यात आवडीनुसार मनुके आणि बदाम मी बारीक कट करून घातलेले आहे. बदाम कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हा मोदक तयार करू तेव्हा आपलं सारणामुळे मोदक फुटणार नाही. सारण दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून तीही परतून घ्यायची आहे. तयार सारण आपण एका बाउलमध्ये काढून थंड व्हायला ठेवणार आहोत. पारीसाठी आता इथे एक वाटी मैदा घेऊन यात चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल घातलं आहे. हलक्या हाताने हे सर्व मिक्स करून याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊया. पूर्ण मैदा न वापरता तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. दहा मिनिटे पीठ भिजवून ठेवलं आहे. यानंतर बघू शकता छान मौसूत आपला मैद्याचा जो पीठ आहे ते भिजलेलं आहे. याला एकजीव करून घेऊया. यानंतर आवडीनुसार लहान मोठं मोठे जेवढे मोदक बनवायचे आहे त्या हिशोबाने गोळा घेऊन याची छान अशी वाटी बनवून घ्यायची आहे. उकडीचे मोदक सर्वांना जमतातच असे नाही किंवा कळींचे मोदकही बऱ्याच लोकांना जमत नाही, तर या पद्धतीने सोपे आणि झटपट तयार होणारे हे तळणीचे मोदक देखील खूप चविष्ट तयार होतात. याप्रमाणे सारण पूर्ण आत दाबून याच्या ज्या कडा आहे त्या बंद करून घ्यायच्या आहे. कडा बंद करताना याला पाण्याचा हात लावायचा आहे, जेणेकरून आपला मोदक तळताना फुटणार नाही आणि त्यातील सारण तेलामध्ये पसरणार नाही. याप्रमाणे सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहे. गरम तेलामध्ये मंद आचेवरच आपण हे मोदक तळून घेणार आहोत.
हे मोदक तळताना तेल अगदीच कडकडीत नको, कारण की यामुळे आपल्या मोदकांना क्रिस्पीपणा येणार नाही. हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत हे मोदक तळून घेतले आहे. याप्रमाणेच सर्व मोदक तळून घ्यायचे आहे. खायला अगदीच चविष्ट आणि झटपट तयार होणारे आणि सर्वांना जमतील असे हे तळणीचे मोदक एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Geetas Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.